नमस्कार, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने masvadi thali kashi bnvayachi हे पाहणार आहोत. maswadi बनवताना मध्येच फुटू नये, मासवडीचं आतलं सारण चविष्ट कसं बनवावं, maswadi बनवताना सुती कापडाला किंवा कागदाला चिकटू नये, त्यासोबतच बेसन पीठ कसं हटावं हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला मासवडीबरोबर खाण्यासाठी तर्रीदार आमटी किंवा रस्सा कसा बनवायचा हे देखील पाहणार आहोत. ही masvadi thali गरमागरम टम्म फुगलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर खूप अफलातून लागते. बाजरीची भाकरी कशी बनवायची हे देखील मी सांगणार आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. recipe आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण maswadi बनवण्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी अर्धी वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता कढईमध्ये हे घेतलेले सर्व अर्धी वाटी तीळ घालायचे आहेत आणि अगदी मंद आचेवरती खमंग भाजून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत तीळ खमंग भाजून घेतलेले आहेत. तीळ जास्त करपवायचे देखील नाही, नाहीतर वडी कडवट लागू शकते. आता हे भाजून घेतलेले तीळ ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. सुक्या खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सुकं खोबरं देखील अगदी कमी आचेवरती 15 ते 20 सेकंद परतून घेऊयात. जास्त लालसर रंगावरती भाजायचं नाही. खोबरं देखील भाजून तयार आहे. प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. मी या ठिकाणी 5 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. कापून घेतलेला सर्व कांदा तेलामध्ये घालायचा आहे. मंद ते मध्यम आचेवरती कांदा हलकासा लालसर रंगावरती खमंग परतून घेऊयात. तुम्ही हे मासवडीचं सारण बनवताना कांद्याचं प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा जास्त देखील घालू शकता किंवा कांद्याचं प्रमाण थोडं कमीसुद्धा करू शकता. चला तर मध्यम आचेवरती कांदा मस्त लालसर रंगावरती परतून घेऊयात. मोठे 2 चमचे तेलामध्ये कांदा अगदी लालसर रंगावरती मस्त परतून घेतलेला आहे. कांदा आधी कापल्यानंतर जास्त दिसत होता, आता मस्त परतून घेतल्यामुळे कमी दिसायला लागलेला आहे. आता हा सर्व कांदा एका प्लेटमध्ये काढून थंड करायला साईडला ठेवून देऊयात. अर्धी वाटी भाजून घेतलेले तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे तीळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. झाकण लावून तिळाची एकदम बारीक पावडर न करता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तीळ मस्त बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एकदम देखील बारीक पावडर करायची नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं आहे. तयार केलेली तिळाची पावडर एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. मासवडीचं सारण तयार करण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये तयार केलेली सर्व तिळाची पावडर घालायची आहे.
आता लगेचच पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. माझ्याकडे आधी शेंगदाण्याचा कूट केलेला होता म्हणून मी तुम्हाला शेंगदाणे भाजून कूट करून दाखवलेला नाही. शेंगदाण्याचा कूट करताना लक्षात ठेवा, शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्या. शेंगदाण्याची जास्त बारीक पावडर न करता थोडा जाडसरच कूट ठेवायचा आहे. आता हा सर्व पाऊण वाटी कूट घालून घेतलेला आहे. लगेचच सुकं खोबरं जे भाजून घेतलं होतं ते देखील घालायचं आहे. भाजून घेतलेलं सुकं खोबरं थोडंसं हाताने असं मॅश करून घालायचं आहे. आता लगेचच आपण जो कांदा भाजून घेतलेला होता तेलामध्ये तो देखील लगेचच ॲड करायचा आहे. आता लगेचच पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा धणे जिरे पावडरसुद्धा ॲड करू शकता. आता लगेचच अगदी चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. सारण बनवताना जास्त मीठ घालायचं नाही, नाहीतर मासवडी खारट होऊ शकते. लगेचच अर्धी वाटी एकदम बारीक चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर घाला, त्यामुळे मासवडी चवीला अजूनच स्वादिष्ट लागते. आता हे घातलेले सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने हे मासवडीचं सारण बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी फटाफट बनवून तयार होतं. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे, सर्व साहित्य अगदी खरपूस आणि खमंग भाजून घ्या. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मासवडी बनवण्यासाठी लागणारं सारण तयार आहे. आता मासवडी बनवण्यासाठी बेसन शिजवून घ्यायचं आहे. बेसनासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरं आणि थोड्याशा लालसर झालेल्या 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. लसूण भरपूर घाला, मस्त त्यामुळे चव येते. आता लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्येच अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता बारीक वाटून घ्या. त्यानंतर अगदी 4 ते 5 चमचे पाणी घालून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बेसनासाठी मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता आपण लगेचच बेसन हटवून घेऊयात. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हे तयार केलेलं सर्व वाटण तेलामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्ये अगदी मंद ते मध्यम आचेवरती खमंग परतून घ्यायचं आहे. असं वाटण तयार करून घातल्यामुळे मासवडी अजूनच चविष्ट तयार होते. हे पहा, अशा प्रकारे मस्त खमंग परतून घ्या. परफेक्ट. अशा प्रकारे वाटण तेलामध्ये मस्त परतून घेतलेलं आहे. आता बेसन हटण्यासाठी मी 1 तांब्या पाणी घालणार आहे. आपण जे वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्येच पाणी घालायचं आहे, जेणेकरून वाटण अजिबात वाया जाणार नाही, मस्त धुवून निघेल. हे पहा, आता हे सर्व पाणी आपल्याला पातेल्यामध्ये घालायचं आहे.
हे बेसन हटण्यासाठी मी 1 तांब्या पाणी वापरणार आहे, कारण मला ही maswadi 5 ते 6 जणांसाठी बनवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व 1 तांब्या पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता 1 तांब्या पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तुम्हाला पुढे कृतीमध्ये मी दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आता या पाण्याला देखील अगदी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी उकळी आलेली आहे. अशी उकळी आली पाण्याला की लगेचच गॅस अगदी कमी करायचा आहे आणि बेसन हटायला सुरुवात करायची आहे. बेसन हटण्यासाठी एका हातात असं लाटणं पकडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडं बेसन पीठ सोडत जायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, गाठी मोडत मोडत आपल्याला असं बेसन पीठ व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ माझी आई हटत आहे. हे पहा, मस्त असं हटून घ्यायचं आहे. पूर्वीची लोकं अगदी ह्याच पद्धतीने बेसन पीठ हटून घ्यायचे. जेवढं बसेल तेवढं आपल्याला बेसन पीठ अंदाज घेत घेत घालायचं आहे. तुम्हाला पुढे समजेलच. गॅस अजिबात मोठा किंवा मध्यम करायचा नाही, कमी आचेवरती अगदी व्यवस्थित बेसन पीठ हटून घ्यायचं आहे. असं लाटण्याच्या मदतीने हटून घेतल्यामुळे बेसन पिठामध्ये अजिबात गाठी तयार होत नाही आणि गाठी जरी तयार झाल्या तर व्यवस्थित मोडल्या जातात. हे पहा, असा अंदाज घेत घेत बेसन पीठ घालायचं आहे, जेणेकरून बेसन पीठ जास्त देखील होणार नाही आणि कमी देखील होणार नाही. आता मी बेसन पीठ घालायचं बंद केलेलं आहे. एवढं बेसन पीठ 1 तांब्या पाण्याला पुरेसं आहे. तुम्ही या ठिकाणी बेसन पिठाची थिकनेस आणि कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी याच पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ हटून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. हे बेसन पीठ पूर्ण हटत असताना मी कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम केलेला नव्हता. अगदी मंद आचेवरतीच मी व्यवस्थित बेसन पीठ हटून घेतलेलं आहे. या ठिकाणी मस्त असं बेसन पीठ हटून तयार आहे. आता या ठिकाणी लाटण्याचं काम झालेलं आहे. लाटण्याला जे बेसन पीठ लागलेलं होतं ते कलथ्याच्या मदतीने व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने. आता कलथ्याच्या मदतीने हे हटून घेतलेलं बेसन पीठ पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा पाहू शकता, अगदी याच पद्धतीने बेसन हटून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. तुम्हाला या ठिकाणी बेसन पिठाची थिकनेस कन्सिस्टन्सी कळतच असेल. तुम्ही या ठिकाणी हटून घेतलेल्या बेसन पिठाची थिकनेस पाहू शकता. अगदी याचप्रमाणे बेसन पीठ हटून घ्यायचं आहे. गाठी अजिबात तयार झाल्या नाही पाहिजे. आता हे हटून घेतलेलं बेसन पीठ 7 ते 8 मिनिटं मंद आचेवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मध्ये मध्ये 2-2 3-3 मिनिटाला झाकण ओपन करून मी बेसन पीठ चांगलं शिजवून घेतलेलं आहे. असं तळापासून हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून बेसन पीठ तळाशी लागणार नाही. थोडंसं तळहाताला पाणी लावायचं आहे. हे शिजवून घेतलेलं बेसन पीठ अजिबात तळहाताला चिकटलेलं नाही, याचा अर्थ मस्त असं शिजवून तयार आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. maswadi थापण्यासाठी मी एक पोलपाट घेतलेला आहे.
आता आपल्याला 1 वाटी पाण्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. हेच पाणी आपल्याला मासवडी तयार करण्यासाठी वापरायचं आहे. आता एका पोलपाटावरती मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी प्लास्टिकच्या कागदाऐवजी कॉटनचा एक कपडासुद्धा वापरू शकता. या ठिकाणी मासवडी बनवण्यासाठी लागणारं सारण देखील तयार आहे. आता या प्लास्टिकच्या कागदावरती आपण पाण्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं होतं, ते पाणी या प्लास्टिकच्या कागदावरती शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे मासवडी कागदाला अजिबात चिकटून राहत नाही. आता हे शिजवून घेतलेलं म्हणजेच हटवून घेतलेलं 1.5 पळी बेसन पीठ कागदावरती बरोबर मधोमध घालायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता ह्या पाण्यामध्ये असा हात बुडवायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकसारखं असं थापून घ्यायचं आहे, कारण हे बेसन पीठ गरम गरम असतानाच आपल्याला ही मासवडी तयार करायला सुरुवात करायची आहे. बेसन पीठ थंड झाल्यानंतर तुमची मासवडी अजिबात तयार होणार नाही, त्यामुळे गरमागरम बेसन पीठ असतानाच मासवडी तयार करायला सुरुवात करा. हे पहा, अशा पद्धतीने मी मस्त असं पातळ थापून घेतलेलं आहे. जास्त देखील थापायचं नाही, थोडंच थापून घ्यायचं आहे. आता आपण जे सारण तयार करून घेतलं होतं ते असं मधोमध ठेवायचं आहे आणि एकसारखं थापून घेतलेल्या बेसन पिठावरती पसरवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने परफेक्ट. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे दोन्ही हातांच्या मदतीने प्लास्टिकचा कागदासहित आपल्याला मासवडीचा रोल तयार करत जायचा आहे. हे पहा या पद्धतीने मस्त असा रोल तयार करून घेतलेला आहे. रोल तयार केल्यानंतर तळहाताने असं व्यवस्थित प्रेस करायचं आहे दोन्ही बाजूनी. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करून घ्या, अगदी परफेक्ट. ही मासवडी आज माझी आई बनवत आहे. हे मिश्रण म्हणजेच हटून घेतलेलं बेसन पीठ गरम गरम असतानाच मासवडी बनवायला सुरुवात करा. प्लास्टिकचा कागद हळूवारपणे काढायचा आहे. हातावरती अशी मासवडी काढून घ्यायची आहे आणि लगेचच एका ताटामध्ये ठेवायची आहे. हे पहा, शिजवून घेतलेल्या बेसन पिठामधून वाफा निघत आहे. याचा अर्थ तुम्हाला समजतच असेल की मी किती गरम गरम असतानाच ही मासवडी बनवायला सुरुवात केलेली होती. मस्त अशी मासवडी तयार झालेली आहे. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक मासवडी तयार करून दाखवते. गरमागरम तयार केलेलं हटवून घेतलेलं बेसन पीठ असं प्लास्टिकच्या कागदावरती घालायचं आहे. हे बेसन पीठ फार गरम आहे, त्यामुळे असा पाण्याचा हात घेऊन एकसारखं थापून घ्यायचं आहे. जास्त देखील थापून घ्यायची गरज नाही. आता लगेचच तयार केलेलं सारण असं बरोबर मधोमध घालायचं आहे आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे प्लास्टिकच्या कागदासहित मासवडीचा रोल तयार करत करत पुढे जायचं आहे. असा रोल तयार झाल्यानंतर दोन्ही हातांच्या तळहातांनी मासवडीला अगदी व्यवस्थित आकार द्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. असा प्लास्टिकचा कागद वापरल्यामुळे मासवडी कुठेही मध्येच फुटत नाही. तुम्ही या ठिकाणी प्लास्टिकच्या कागदाऐवजी एखादा सुती कापड किंवा रुमालसुद्धा वापरून ही मासवडी तयार करून घेऊ शकता. याच पद्धतीने उरलेल्या सर्व मासवड्या तयार करून घेऊयात.
आता मासवडीबरोबर खाण्यासाठी लागणारा रस्सा म्हणजेच आमटी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी पाववाटी सुकं खोबरं मी चांगलं पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेलं आहे आणि छान असं 1 चमचा तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 अद्रकचे तुकडे आणि मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पाणी वगैरे अजिबात न घालता छान असं बारीक वाटण तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे अजिबात पाणी न घालता मस्त असं वाटण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता हे वाटून घेतलेलं सर्व वाटण एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अजून एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे कापून घेतले आणि 2 चमचे तेलामध्ये लालसर रंगावरती भाजून घेतलेले आहेत. 1 चमचा अख्खे धणे देखील भाजून घेतले आणि 1 चमचा चणाडाळ देखील खमंग अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता हे भाजून घेतलेले सर्व साहित्य म्हणजेच कांदा, अख्खे धणे आणि 1 चमचा चणा डाळ छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, नंतर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घेऊयात. अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेतलेलं सर्व वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाववाटी पाणी घालायचं आहे आणि मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटण अजिबात वाया जाणार नाही. आता हे सर्व पाणी वाटणामध्ये घालायचं आहे. हे पहा या पद्धतीने परफेक्ट. आता आपण लगेचच आमटीला फोडणी देऊन घेऊयात. एका मोठ्या कढईमध्ये मोठे 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. आमटीला थोडंसं जास्त तेल घाला, त्यामुळे आमटी अजूनच छान तयार होते. तेल चांगलं गरम झालं की लगेचच 10-15 कढीपत्त्यांची पानं घालायची आहे. आता आपण सुरुवातीला जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण तेलामध्ये घालायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती 1 मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे पहा ह्या पद्धतीने असं वाटण वाटून घातल्यामुळे आमटी चवीला खूप स्वादिष्ट लागते. अशा प्रकारे एकदा आमटी नक्की करून पहा. 1-2 मिनिटं वाटण अगदी मंद आचेवरती चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच काही मसाले ॲड करूयात. 1.5 चमचा घरगुती लाल तिखट घालायचा आहे. मी हा घरगुती मसाला तयार केलेला आहे तो घालत आहे. 1.5 चमचा घाला. आता लगेचच पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि अगदी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घेऊयात. आता हे सर्व मसाले वाटणासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. पुन्हा ह्या मसाल्यासोबत वाटण मंद आचेवरती 15 ते 20 सेकंद व्यवस्थित परतून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व मसाले वाटणासोबत अगदी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत.
आता आपण कांदा, अख्खे धने आणि चणा डाळ घालून जे वाटण बारीक केलेलं होतं ते वाटण थोडंसं घ्यायचं आहे आणि घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आता ह्या उरलेल्या वाटणामध्येच लागेल तसं अगदी थोडं थोडं गरम पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हवा तेवढा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ही आमटी बनवताना थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, असं गरम पाणीच वापरायचं आहे. त्यामुळे आमटी चवीला अजूनच स्वादिष्ट लागते. अशा प्रकारे मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे, गरम पाणीच घातलेलं आहे. मस्त असा रस्सा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला पातळ हवा असेल तर तुम्ही पातळ रस्सा करू शकता, थोडासा घट्ट आवडत असेल तर घट्टसुद्धा ठेवू शकता, पण एवढी रश्श्याची थिकनेस अगदी परफेक्ट आहे. घातलेलं गरम पाणी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता लागेल तसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला या ठिकाणी आमटी थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी 1 ग्लास गरम पाणी आमटीमध्ये ॲड करत आहे. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा, रश्श्याची थिकनेस अगदी परफेक्ट आहे. आता वरतून भरपूर सारी हिरवीगार बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घालायची आहे. आता अगदी कमी आचेवरती 9 ते 10 मिनटं आमटीला चांगली खळखळून उकळी काढून घेऊयात. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती आमटीला मस्त उकळी काढून घेतलेली आहे. आमटीला तरी पहा काय मस्त आलेली आहे. या ठिकाणी मासवडीबरोबर खाण्यासाठी लागणारा रस्सा तयार आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. मासवडीबरोबर खायला आज आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत. आज भाकरी माझी आई बनवणार आहे. असं व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून छान असं भाकरीसाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा ह्या पद्धतीने. अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पिठाचा मस्त असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं खाली ताटामध्ये बाजरीचं पीठ घालायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छान अशी भाकरी थापून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने असा हात गोल गोल फिरवत मस्त अशी भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थोडी मोठी झाली की दोन्ही हातांच्या मदतीने व्यवस्थित अशी भाकरी थापली जाते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी गोलाकार आणि पातळ भाकरी थापून तयार आहे. एका साईडला तवा देखील गरम झालेला आहे. आता ही थापून घेतलेली भाकरी हळूवारपणे तव्यावरती घालायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच नेहमी भाकरी भाजायची असते, लक्षात ठेवा. आता लगेचच भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. असं पाणी लावून झाल्यानंतर भाकरीची बाजू बदली करून घ्यायची आहे आणि मोठ्या गॅसवरती दोन्ही बाजूनी अगदी खरपूस आणि खमंग भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू भाकरी मस्त अशी टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे. मासवडी आणि मासवडीच्या रश्श्यासोबत एकदा बाजरीची गरमागरम भाकरी नक्की खाऊन बघा, खूप अफलातून लागते. मस्त अशी भाकरी टम्म फुगलेली आहे. हे पहा, परफेक्ट. आता ही भाजून घेतलेली भाकरी टोपल्यामध्ये काढून घेऊयात. या मासवड्या पहा काय मस्त तयार झालेल्या आहेत. मासवड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कट करायच्या आहेत. चला तर तुम्हाला मी 1-2 मासवड्या कट करून दाखवते.
अतिशय छान अशा मासवड्या कट होत आहे. याच पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. चला तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व मासवड्या कट करून घेऊयात. अशा प्रकारे मी काही वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही गरमागरम आमटीबरोबर ह्या मासवड्यांची वडी नक्की खाऊन बघा, खूप छान लागते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.